नमस्कार मित्रो, बऱ्याच पोरांना वाजवायला येतो चांगलं, पण वेस्टर्नची माहिती नाही. आपण वेस्टर्नच्या PDF बऱ्याच पोराला दिलेले आहेत आणि ज्यांना अजून वेस्टर्न म्हणजे ज्यांना ग्राउंडला चांगले मार्क आहेत, वाजवायला चांगले येतो, अशा मुलांनी जर वेस्टर्नची PDF पाहिजे असेल तर PDF घ्या. PDF घेऊन पण तुम्हाला समजणार नाही, तुम्हाला प्रॉपरली कुठंतरी क्लास लावायला पाहिजे. मी तरी पण कधीमधी यूट्यूबला व्हिडिओ टाकत जाईन किंवा लाईव्हला येऊन तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगेन. ज्यांना PDF घ्यायचं त्यांनी मॅसेज करा, पर्सनलला मॅसेज व्हॉट्सअपला करा, कोणी फोन नका करू, फोन रिसीव्ह केला जाणार नाही. व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हॉट्सअप नंबर माझा आहे. आणि टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा, ते पण वरील देतो टेलिग्राम चॅनलची लिंक, नाव त्याचे. PDFसाठी स्वतंत्र काही फीस लागेल, त्यासाठी तुम्ही मला मेसेज करा. मेसेजवर तुम्हाला सर्व सांगण्यात येईल फीस काय लागेल ते. वाजवायला तुम्हाला येत असेल आणि इकडं PDF जर तुम्ही घेतल्या तर तुमचे जवळपास 25 मार्क कंप्लीट होतात. तुम्ही क्लास लावला असेल, त्या जिथे क्लास लावला असेल तुम्ही तसं PDFनुसार तुम्हाला जे मी PDF पाठवतो त्या PDFनुसारमध्ये त्याच्यामध्ये नोटेशन दिलेले आहे. ते नोटेशन तुम्ही तिथं प्रॅक्टिस करून घ्या, प्रॅक्टिस त्यांच्याकडून करून घ्या की डी कुठं लागतो, सी कुठं लागतो. जर सी डी जर असं कोणाला समजत नसेल, ह्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवून, जर व्हिडिओ असा बनवायचा असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा किंवा पर्सनलला मॅसेजला बी जर किंवा चालेल किंवा टेलिग्राम चॅनलला मॅसेज करा. जर पोराचा कोल असेल तर आपण त्याच्यावरती C major, D major, E major ह्याचे फ्लॅट शार्प कुठं लागतात, trumpet, क्लार्नेट, सॅक्सोफोन ह्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून बनवून पाठवू.